शासनाच्या महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत फळबाग योजनेला मुदत ही 31 मार्चपर्यंत वाढवण्यात आली आहे. यासाठी जॉब कार्डची अट लावल्यानं फळबाग लागवडीमध्ये अमरावती विभागासह राज्यात ही घट झाली होती. अनेक शेतकऱ्यांनी या योजनेकडे पाठ फिरवल्याचं चित्र दिसू लागल्यानं सरकारनं योजनेची मुदत वाढवली आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची रेशीम कोष विक्रीची अडचण लवकरच दूर होणार आहे. 15 जानेवारीपासून बारामती येथील शेती उत्पन्न बाजार समितीमध्ये रेशीम कोष खरेदी सुरू केली जाणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, पुणे, नगर, नाशिक, सोलापूरसह अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे ठिकाण सोयीचं ठरणार आहे. तर कोष विक्रीतील सर्व अडचणी आता दूर होणार आहेत. पश्चिम महाराष्ट्राचा विचार करता तब्बल 3000 एकरावर तुतीची लागवड केली जाते. विदर्भामध्ये थंडीच्या लाटेचा परिणाम गहू, चना पिकावर होत असल्यानं अमरावती जिल्ह्यातील एका शेतकऱ्यानं दररोज सायंकाळी शेतामध्ये धूर देऊन पिकाला ऊब देण्याचा प्रयोग सुरू केलाय. तिवसा येथील एका शेतकऱ्यानं हा प्रयोग आपल्या शेतात सुरू केला असून हळूहळू हा प्रयोग सर्वत्र होणार असल्याचंही दिसून येतंय. कोल्हापूर शेती उत्पन्न बाजार समितीमध्ये आज गुळाचे दर पुन्हा खाली आलेत. बाजार समितीमध्ये 28,000 गूळ रव्यांची आवक होऊन स्पेशल प्रतीचा गूळ हा 4200 ते 4500 रुपये प्रति क्विंटलनं विकला गेलाय. तर 1 नंबर गूळ हा 4190 रुपये, 2 नंबर प्रतीचा गूळ 3900, तर 1 किलो बॉक्समधील गूळ 3000 ते 4550 रुपये प्रति क्विंटल झालेला आहे. 2 दिवसांपूर्वी स्पेशल प्रतीच्या गुळाचे दर 5600 रुपये प्रति क्विंटलपर्यंत गेले होते आणि त्यामध्ये आता 1100 रुपयांची घट झाली आहे. देशभरातील कापूस दरात सुधारणा झाली आणि सरकीच्या दरातही वाढ झाली आहे. नवा कापूस हंगाम सुरू होऊन 3 महिने पूर्ण होऊन देशभरात 130 लाख गाठींची आवक झाली आहे. तर बाजारामध्ये या हंगामात 20 लाख गाठींनी कापसाची आवक घटली आहे. कापूस गाठींच्या उत्पादनात घट होत असतानाच कापसाच्या दरात मात्र सरत्या वर्षात क्विंटल मागे 100 ते 125 रुपयांनी वाढ झाली आहे. कांद्याच्या दरात घसरण होत असल्यामुळे इतर खर्च वाचवण्यासाठी शेतकरी कांदा शेतातच ठेवणं पसंत करतायत. कांद्याला दरच नसल्यानं काढणी, निवडणी, वाहतूक हा खर्च कांदा विक्रीतून निघणार नाही असं समज शेतकऱ्यांचा झालाय आणि त्यामुळे अनेक शेतकऱ्यांचा काढणीला आलेला कांदा शेतातच आहे. या हंगामात कांद्याला दर नसल्यानं कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. कोल्हापुरात शेती उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याची 95 गाडी आवक झाली आणि आवक वाढल्यानं कालच्या दरात मात्र घसरण झाली आहे. नवीन कांद्याला 700 ते 1100 रुपये दर मिळालाय. जुना कांदा 400 ते 700 रुपये विकला गेलेला आहे. तर दुसरीकडे बटाट्याची अवघी 4 गाडी आवक झाली आहे. इंदोरी बटाट्याला 900 ते 1100 रुपये दर आणि तसंच आग्रा बटाट्याला 600 ते 700 रुपये दर झालेला आहे. गेले काही दिवस कांदा आणि बटाट्याच्या दरात सातत्यानं घसरण पाहायला मिळतेय.
थंडीमुळे आवक घटल्यानं कोथिंबिरीच्या दरात मोठी वाढ झाली आहे. किरकोळ बाजारामध्ये कोथिंबिरीच्या प्रत्येक जोडीचा दर 30 ते 35 रुपयांवर आलाय. थंडीमुळे कोथिंबीर ही पिवळी पडण्याचं प्रमाणही वाढलंय. राज्यातल्या आणखी 900 गावांमध्ये दुष्काळ जाहीर झालाय. दुष्काळानं होरपळलेल्या नागरिकांना राज्य सरकारनं मोठा दिलासा दिलाय. maharashtra शासनानं घोषित केलेला भंडारा जिल्ह्याची पैसेवारी ही फसवी असून अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी दबावात येऊन ही पैसेवारी काढली असल्याचा आरोप शेतकरी करतायत. शेतामध्ये लावलेलं पीक अजूनही तणस बनून उभं आहे आणि तरीही आमची पैसेवारी 50च्या वर कशी असा सवाल शेतकऱ्यांनी उपस्थित केलाय. तर भंडारा तालुक्यातील अंतिम पैसेवारी 65, पवनी 64, तुमसर 65, मोहाडी 49, साकोली 72 आणि लाखांदूर 70 तसंच लखनी 73 अशी घोषित करण्यात आली आहे. जिल्ह्याची सरासरी पैसेवारी 65% घोषित करण्यात आली असल्यानं जिल्ह्यातील शेतकरी आश्चर्य व्यक्त करतायत. राज्यातील पाणीसाठ्यांची पातळी आणि भूजल स्तर दिवसेंदिवस कमी होत असल्याचं समोर आलंय. मागील डिसेंबर 2017 अखेरीस राज्यातील प्रमुख धरणं आणि जलाशयांमध्ये सरासरीच्या तुलनेमध्ये 64% पाणीसाठा शिल्लक होता. तो साठा डिसेंबर 2018ला 19% घटून 45% आलाय. परिणामी एप्रिल महिन्यामध्ये राज्यातील 11,500 गावातील पाणीसाठे कोरडे ठाक पडण्याची भीती राज्य सरकारच्या भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणेनं व्यक्त केली आहे. वाशिम जिल्ह्यात HVDS रोहित्र मोहीम फसली आहे. वीज जोडणीला विलंब होत असल्यानं शेतकरी अडचणीत आले, तर वीज चोरीला आळा बसावा आणि शेतकऱ्यांना सिंचनासाठी वीज लवकर मिळावी यासाठी वीज वितरण कंपनीनं ही मोहीम हाती घेतली आहे. मात्र ही वीज जोडणी 2 वर्ष विलंबानं मिळणार आहे. दरम्यान वीज वितरण कंपनीनं 5,000 छोटे वीज रोहित्राची मागणी केली असून आजपर्यंत 10 रोहित्र बसवलेत आणि 9 रोहित्र पुन्हा मंजूर झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे हजारो शेतकऱ्यांना वीज कधी मिळणार असा प्रश्न निर्माण झालाय. राज्य शासनानं ठरवून दिलेल्या नियमांचं पालन न केल्यानं अमरावती जिल्ह्यातील 20 कृषी केंद्रांचे परवाने 6 ते 9 महिन्यांपर्यंत निलंबित करण्यात आले. या कारवाईमुळे जिल्ह्यातील कृषी केंद्रधारकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. शासनाच्या निर्देशाप्रमाणे शेतकऱ्यांना सुविधा न देणे, नियमांचं पालन न करणे, पॉस मशीनचा वापर न करणे आदी विविध प्रकारच्या तक्रारी कृषी केंद्राच्या विरोधात कृषी विभागाकडे प्राप्त झाल्या होत्या आणि याची दखल घेत कृषी विभागानं तालुका स्तरावर या कृषी केंद्रांच्या पथकानं तपासणी करून अहवाल पाठवला होता. त्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे.
भंडारा जिल्ह्यातील देवाडा इथं सामाजिक वनीकरण अंतर्गत 12 लाख रुपये खर्च करून 1 लाख झाडं लावण्यात येत आहेत. ती रोपवाटिका संशयाच्या विळख्यात दिसून येते. त्यामुळे प्रशासकीय मान्यता आणि तांत्रिक परवानगीच्या नियमांना डावलून रोपवाटिका तयार होत असल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र रोपवाटिकेमध्ये लाखोंच्या कामात नेमका फायदा कोणाचा असा प्रश्न उपस्थित होतोय. बेळगाव जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी दुष्काळ स्थिती असली तरी दूध उत्पादन मात्र वाढल्याचं दिसून आलंय. सहकारी दूध उत्पादक संघामध्ये दररोजच्या दूध उत्पादनात 45,000 लिटरची वाढ होतीये. तर खरीप आणि रब्बी हंगामामध्ये पाऊस न झाल्यानं जिल्ह्यातील बेळगाव, बैलहोंगल, अथनी, गोकाक, हुक्केरी, खानापूर, रायबाग, सौंदत्ती आणि रायबाग तालुके दुष्काळ पीडित म्हणून घोषित करण्यात आले. मात्र या दुष्काळानं दूध उत्पादनावर फारसा परिणाम झाला नसल्यामुळं दूध उत्पादनात घट झाली नसल्याचं संघ व्यवस्थापनानं सांगितलंय. राज्यभरात पडलेल्या थंडीमुळे हळद पिकांवर करपा रोगाचा प्रादुर्भाव झालाय. त्यामुळे नुकसान होऊ नये यासाठी शेतकऱ्यांनी वेळीच कृषी तज्ज्ञांच्या सल्ल्यानं हळद पिकांवर सूक्ष्म अन्नद्रव्य आणि बुरशीनाशकांची फवारणी करावी. त्यामुळे भविष्यात होणारं नुकसान टाळता येईल असं आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलंय. राज्यामध्ये येत्या 4 दिवसात थंडीची मोठी लाट येणार आहे. 6 जानेवारी ते 8 जानेवारी दरम्यान नाशिकसह जळगाव आणि अहमदनगरमध्ये थंडीची लाट येणार असल्याचा इशारा हवामान विभागानं दिलाय. नागरिकांनी थंडीपासून बचावासाठी काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनानं केलंय. कोल्हापुरात पंचगंगा नदी प्रदूषित झाल्यामुळे जिल्हा परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी नरसिंहवाडी इथं श्रमदान केलंय. यावेळी पंचगंगेत मिसळणाऱ्या सांडपाण्याची तीव्रता कमी व्हावी यासाठी दगड, खडीयुक्त पोती याच्या आधारे उतारावर छोटे बंधारे घालण्यात आले, तर काही सांडपाणी शोषखड्डे काढून जमिनीत मुरवण्यात आलं. पंचगंगेच्या वाढत्या प्रदूषणामुळे परिसरातील नागरी आरोग्याबरोबरच शेती देखील अडचणीत आली आहे. बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया यांचा नुकताच करार झालाय. त्याद्वारे 1.25 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी देण्यात आले असून 800 स्क्वेअर फूट जागाही ठेवण्यात आली असल्याची माहिती राज्याचे कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी जळगावात दिली आहे. राज्यातील कारागृहांमध्ये येत्या वर्षामध्ये मधमाशी पालनाचा नवीन उपक्रम राबवला जाणार आहे. कारागृहातील कैद्यांसाठी हा उपक्रम राबवला जाणार असून त्यासाठी कारागृहांच्या शेती विभागाच्या अधिकारी तसंच कर्मचाऱ्यांना मधमाशी पालन संशोधन संस्थेच्या माध्यमातून प्रशिक्षण देण्यात येते. राज्यातील कारागृहांमध्ये सध्या कैद्यांच्या बाबत विविध उपक्रम राबवले जात आहेत आणि त्यात आता मधमाशी पालनाचाही भर पडणार आहे.